आम्ही 13 वर्षाला सोसायला लागलो. आता ह्याच्या पुढं आता आम्ही सगळ्यांच्याकडे गेलो, आज करूया करूया करूया, पण 13 वर्ष झाली काही समस्या आमची काही निघालेली नाही.
म्हणजे स्थानिक लोकप्रतिनिधीकडे लक्ष द्यायला तयार नाही.
नाही नाही, अजिबात नाही.
काय कारण? तुमच्यावर काय राग आहे काय काय?
काय रागच काय नाही. इकडला भाग आता ते म्हणतात नवीन आहे, चालू आहे काम नगरपालिकेचं, काय अजून हे नाही आमच्या ताब्यात, असं चालू आहे त्यांचं.
पण तुमच्याकडनं कर तर घेतला जातोय, तुम्ही कर तर देताय, नागरिक आहे इथले, 13 वर्ष रहिवासी आहात, मग का कारण काय?
100%. हो हो, नागरिक आहे. हो. आता काय यांच्या किती मागल, आम्ही बऱ्याच जणांच्याकडे गेलो, कोरिया म्हणतात आणि पैसे घ्यायच तसे नगरपालिकेत घेतात, काय कमी करत नाहीत किंवा थोड्या दिवसांनी कोरिया तरी काही नाही, त्यांची भरावेच लागतात पैसे.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला सोयी सुविधा मिळत नाहीत.
हो, नाही नाही काही.
वर नगरपालिकेत गेलं तर डॉक्युमेंटला तुम्हाला आणि आहे तसे पैसे भरावे लागतात आणि वर प्रोटोकॉल पूर्ण करतो म्हणून पण सांगतात.
हो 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 हो, भरावं लागतं. सांगते सांगते कोरिया म्हणतात आमचं चालू आहे पाण्याचं कनेक्शनचं, पाईपाचं करायलोय आम्ही, पण त्याच्यावर काही काम नाही.
म्हणजे थोडक्यात 13 वर्ष तुमची फसवणूक व्हायला हे मान्य आहे तुम्हाला?
हो, 13 वर्ष झालं. आम्ही अर्ज दिला, बरेच 2-3 अर्ज पण दिल्यात, पण काय त्याच्यावर काम नाही, काय नाही.
आपण पाहिलं असेल एखादा व्यक्ती एखाद्या ठिकाणी 13